नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग स्टार्ट होत आहे घरात ना. हे बघा, सिद्धी वगैरे रेडी झालेली आहे शॉपमध्ये जाण्यासाठी, कारण की आलते मग आपण शॉपिंगला पण गेलो, त्यानंतर ती शॉपमध्येच नाही गेली. किती क्यूट दिसते बघा, सिद्धी रेडी झालेली आहे मस्त. सिद्धी इकडं बघ, इकडं बघ. हे बघा काय जिला आहे ना नवीन टोपी घेतलेली होती आम्ही, ती आज घातली, खूप छान दिसते.
सुट्टी पण बाहेर ठेवली.
मम्मी पण रेडी आहे. दीदी दीदी काय करू लागली, काय करते दीदी तू?
सिद्धीला खायला बनवते.
हे बघा गाईस, डाळ भात. पप्पा पण रेडी झालेले.
तुला यायचंय का भाऊ? हं? तुला यायचंय का? नको, कपडे घालायचे बाकी, थांब आईजवळ थांब.
तर गाईस आपली ना ऑटो वगैरे पण रेडी झालेली आहे, मस्त क्लीन करून ठेवली पप्पानी. इथं चालू आहे सिद्धीचं जेवण. गाईस सिद्धी ना सहा महिन्याची झालेली आता, सिक्स मंथ कंप्लीट. तर ती आता ते डाळ भात खाती. सिद्धी इकडं बघ, होय
दूध दूध कुठं आहे?
गाईस तिचं खाण्यावरच लक्ष आहे, डायरेक्ट खाण्यावर लक्ष आहे तिचं, तिला बाकी काहीच नाही करणार.
तू बनवतीये.
हे आपलं फ्रीज, जगातलं सर्वात रिकामं रिकामं फ्रीज आहे. <laughs> आपल्याकडं किती सारे बिस्किट आहे, हे बघा पूर्ण कंटेनर भरून बिस्किट आहे गाईस, रोज लागतात मला खायला. आता सिद्धी पण खाती, त्यामुळं आणलेले जास्त आहे की नाही सिद्धी? तिचं खाण्याकडेच लक्ष राहतं डायरेक्ट, बाकी काहीच नाही लागत तिला, खाण्याकडे लक्ष राहतं तिचं. घर पण सगळं असंच पडलेलं आहे, आपल्याला आवरावं लागेल. आता वाजले सकाळचे अकरा.
तेलकट टाकते. तेल नको टाकू त्याच्यात.
गाईस दीदीने ना पहिले खराब करून टाकलं होतं, आता मम्मी बनवून देऊ लागलेली.
पाणी अजून टाकावं लागेल ना?
हम्म
हळद टाकू का?
गाईस त्याच्यामध्ये ना
अगं हळद तेल कलसली होती ना मी, म्हणून तसा रंग झाला.
मुंगाची डाळ आणि तांदूळ मिक्सरमधून काढून आता त्याच्यात टाकलेली आणि त्याच्यात टाकली हळद. किती छान दिसते. काल रात्री ना आलू वडे केलते, तेच खाऊन घेऊ आता.
मस्त आहे गाईज. आत्याने दिली ते करून आम्हाला. मी पण खाऊ लागले.
कुठे? नाही.
आत्या घेऊन गेली तिला. मस्त आहे गाईज आलू वडे. काल रात्री केले ते आत्यानी. ही चटणी आत्याकडे गेली सिद्धी. हे बघा आत्याकडे घेऊन गेले. गाईज आता मम्मी चाललेली आहे शॉपमध्ये आणि हा मला खिचडी करायची गाईज, कारण की मम्मीने काही केलेलंच नाही.
आणि तू करणार आहे खिचडी?
आता शॉपमध्ये खूप काम आलेलं आहे आपल्याला. किती दिवस झाले मी शॉपवर नाही गेलो. आज मी खिचडी घेऊन येईन शॉपवर.
दिसली काय? थांब एक मिनिट थांब. दिसली? बाय करते. बाय बाय कर. बाय दिदा बाय. आवाज दे तुला. दीदी बाय.
बाय कर,
मी भूर चालले म्हणा, भूर. बाय असं कर, बाय.
जा पटकन निघा दुकानात. बाय सिद्धी. सिद्धी कशी म्हणती मी मी
हे एक टाके धुई आणि हे जुनं झाली का पलीकडची धुई, पाणी सगळं खाली गेलं.
बर. आणि तिच्यातलं पाणी, तिचं पाणी त्या टाकीतलं.
आणि टाके नाही धुतले ना खरं मी तुला फटके दे ना. पाणी फेकून दे पलीकडचं बी आता.
बर
आवरून तू मशीन लावायचं लावून घे. किती पाणी एकदा चेक कर.
हां ठीक.
पंधरा मिनिटाचं मशीन लाव आणि दोन्ही टाके धुशी ना.
हां हां मम्मीन ते गेलेले आता. इथं चालू आहे बाहुबली मूवी. घर बघा काही, मी एकटाच आहे, असं सोडून गेलेले मम्मीन ते. आता आपल्याला खिचडी वगैरे करायची आहे, मग शॉपमध्ये देऊन येऊ, कारण की आज येणार आहे पाणी. तर पाणी भरायची. आता तुम्ही बघितलंच असाल, मम्मी मला सांगून गेली टाक्या क्लीन करायच्या आपल्याला. तर आपली जी चिंका आहे धनश्री, तिला घेऊन जाऊ आपण वरती आणि ती कॅमेरा पकडून क्लीन करून घेऊ टाकी. बाहुबली मूवी मस्त आहे ना, चालू आहे. गाईज खूप एकटं एकटं वाटतंय आणि पसारा इतका आहे खतरनाक, बापरे. लाईट वगैरे पण गेलेली आता. हे बघा सगळीकडे अंधार झाला. मी इथं बसलेलो आहे आता. हे सगळं कापून घेऊ, मग आपल्याला करायची खिचडी. ह्याच्यामध्ये कोथिंबीर आहे, हे बघा ह्याच्यात आहे कोथिंबीर. मस्त गाईस. हे बघा कांदा, टमाटा, बटाटे आणि कढीपत्ता, कोथिंबीर, सगळ्या भाज्या कापून घेतलेल्या आहे. हा मसाल्याचा डब्बा. आता आपण गॅस ऑन करून घेऊ. कुकर ठेवून देऊ त्याच्यावर मस्त. गाईज मी तुम्हाला शिकवून देतो आज खिचडी कशी करायची. जर तुम्ही एक एकटे असाल घरात तर खिचडी वगैरे पण तुम्हीच करू शकता.
चिंका बर बर गाईस टाकी वगैरे धुवून घेऊ आता आपण. तर गाईस टाकीमध्ये खूप माती झालेली आहे. हे बघा कसं झालं आहे, एकदम खतरनाक. ते क्लीन करायचं गाईस आपल्याला टाकी साईडनी पण त्यांनी खूप जास्त घाण झाली. मी आलेलो आहे टाकीमध्ये. हे बघा तुम्ही किती माती खराब झालेली आहे, पाणी पण खराब झालं आणि मी ना पूर्ण हलवून दिलं ते माती वगैरे सगळी मिक्स केलेली आहे. आता आपण ते क्लीन करू. हे बघा कसं झालं इथं पूर्ण घाण. तर गाईस टाकी बघू शकता तुम्ही, एकदम मस्त क्लीन करून घेतली मी. हे बघा सगळीकडनं. दुसरी पण करू आता. मशीन वगैरे लावलेली आता, पाणी आलेलं आहे गल्लीमध्ये सगळीकडंच. हे बघा पूर्ण गल्ली वल्ली आहे आणि पाण्याच्या दिवशी असंच दिसतं, नळ्या मोटरी बस. सिद्धीचे कपडे आता वाजलेले आहे पावणे तीन. हे बघा कपडे वगैरे लावले. आम्ही असं पाणी भरतो गाईस, इथं नळी लावतो आणि वरती जातं टाक्यांमध्ये आणि ह्या नळीने प्यायचं पाणी भरून घेतो. दाखवतो तुम्हाला पण आता. तर पाणी वगैरे भरलेलं आहे आणि आता मी मम्मीसाठी बनवली मॅगी. भैया घेऊन जाणार शॉपमध्ये कारण की मी खूप थकलो. इथं चालू आहे ब्लॉग. आत्या बघती गाईस. मी पण घेतलेली मॅगी आणि टोमॅटो सॉस खाऊ गाईस आणि शॉपवर पाठवून देऊ मॅगी, तिथं पण बघू मम्मीला आवडते का नाही. तर गाईस आता आहे ना सेकंड टाईम पाणी आलेलं आहे, कारण की पहिल्यांदा आमचे टाके वगैरे भरलेल्या नव्हत्या. हे बघा मोटर ऑन केली मी आता, बाहेर पण पाणी आलेलं आहे, इथनं वरती लावून दिलं. कारण की गाईस आम्हाला आहे ना आठ दिवसानंतर आज पाणी आलं होतं, त्यामुळं त्यांनी जे आहे ना दीड तास समजा पहिले चालू केलं होतं आणि त्यानंतर पण आता अर्धा तास ठेवणार वाटतं चालू. तर लावून दिलेलं आहे. आपल्या टाक्या पण बाकी अर्ध्या, त्या भरून जाईन गाईज आता. तर गाईस आता आहे ना वाजलेला आहे साडे अकरा. मम्मी ते आलेले घरी, जेवण वगैरे झालेलं आहे त्यांचं. सिद्धी बघा गाईस, सिद्धी एन्जॉय करू लागली.
मम्मी, मी तुला मॅगी पाठवली होती, कशी होती?
मस्त एकदम, पण उशिरा पाठवली.
लेट झालती ना?
खूप.
तर काही सिद्धीचं चालू आहे एन्जॉय. झोपलेलं नाही आहे. आता वाजलेले रात्रीचे साडे अकरा. झोप ना बेटा, झोप, टाईम झाला आपला.
नाही. नो नो.
तर गाईस, मी करतो ब्लॉगचा एंड. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन सबस्क्राईब करा. Thank you so much watching, bye.